नमस्कार, मी दिनेश मुदळकर, maza maharashtra live च्या विशेष बातमीपत्रात स्वागत. नांदेड शहरातील नल्लागुट्टा चाळ भागातील बीडी कामगार मीना नक्का या महिलेची निर्घृण हत्या करण्यात आली होती. घटनेच्या 14 दिवस नंतरही पोलीस तपास जैसे थे आहे. या प्रकरणाचा तपास करण्यात पोलीस यंत्रणा हयगय करीत असल्याचा आरोप करून आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी निघालेल्या सर्वपक्षीय मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला होता. मीना नक्का यांच्या निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीस त्वरित अटक करून त्याच्यावर गुन्हे दाखल करावे, या घटनेची CID मार्फत चौकशी करण्यात यावी, असे सर्वपक्षीयांनी जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांना निवेदन देण्यात आले.
संपूर्ण नांदेड शहर सर्वपक्षीय कार्यकर्त्याच्या वतीने कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. शैक्षणिक संस्था, सर्व व्यापारी संघटना, वकील अभिवक्ता संघ या सर्वांनी एका पीडित महिलेला न्याय देण्यासाठी आज सर्व कामगार बांधव रस्त्यावर येऊन बंदची हाक दिल्यानंतर सर्व रस्त्यावर आलेत. आणि आता प्रशासनाला आम्ही विनंती केलो की बीड कामगार महिला हत्या प्रकरणी CIDची चौकशी व्हावी, तसेच आरोपींना तात्काळ अटक करून त्याला फाशीची शिक्षा व्हावी. आणि अशा प्रकारे जर नांदेडमध्ये पुनश्च घटना घडत असेल तर नांदेडच्या सर्व राजकीय पक्षाच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देऊन जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आले की परत आम्ही मोठं आंदोलन उभारू.
पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केलेला नव्हता. तर त्यासाठी आजचा जो सर्वपक्षीय इथे बंद आज पुकारण्यात आला होता आणि मोर्चा काढण्यात आला होता. आमचं मुख्यमंत्र्यांना एवढंच आमची मागणी आहे की ही जी घटना घडली आहे नांदेड शहरामध्ये, याचं CID मार्फत याची चौकशी करावी आणि आरोपीला तात्काळ अटक करून त्याला कठोर कठोर शिक्षा द्यावी.
इथं सर्वसामान्य नागरिक उपस्थित आहे, सर्व पक्षीय इथं लोक उपस्थित आहेत आणि याच्या मागे कुणालाही श्रेय द्यायचं काम नाही, कारण नांदेडमधल्या एका ग्रामीण भागात राहणाऱ्या एका महिलेवर अन्याय अत्याचार झालाय. त्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. जर या CBI कडे आम्ही आता निवेदन दिलेलं, कलेक्टर साहेबांना निवेदन दिले की याची CBI मार्फत चौकशी झाली पाहिजे. आज आम्ही सगळ्यांनी नांदेड बंद केले, त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत झाली पाहिजे. आणि जर एवढं देऊन सुद्धा जर यांनी काही म्हणजे या प्रक्रियेला जर त्यांनी डोकं घातलं नाही किंवा लक्ष दिलं नाही तर आम्ही याच्या पलीकडे जाऊन नांदेड कायम बंद ठेवण्याचा आम्ही सर्व पक्षीय प्रयत्न करणार आणि आम्ही त्या कुटुंबाच्या सर्व पक्षीय पाठीशी.
आजचे बातमीपत्र संपले. नमस्कार.